शिवसेनेची मशाल यात्रा आजपासून सुरू होते बुलढाणा विधानसभा मतदारसंघामध्ये. शिवसेनेचे जिल्ह्याचे संपर्क प्रमुख नरेंद्रजी खेडेकर आता आपल्यासोबत. भाऊ, काय उद्देश आहे यात्रेचा?
ही मशाल यात्रा सगळ्या बुलढाणा विधानसभेमध्ये जालिंदर भाऊ बुधवत आपले जिल्हा प्रमुख यांच्या संकल्पनेतून ती साकार होत आहे. या पाठीमागचा एक प्रामाणिक उद्देश आहे की ज्या मागच्या या महायुती सरकारच्या राज्यात शेतकरी नागावला गेला, शेतमजूर नागावला गेला, सुशिक्षित बेरोजगारांना या ठिकाणी उद्योग कुठल्याही प्रकारचा मिळाला नाही. नुसतं लाडका भाऊ नावाचं गाजर दाखवायचं आणि अप्रेंटिसशिप सारख्या एक छोट्याशा पगारावर त्यांचे अपॉइंटमेंट करू असं आश्वासन द्यायचं. कुठेतरी लाडकी बहीण नावानं 3-3 हजार 1.5-1.5 हजार काय जे असतील ते अमाऊंट पाठवण्याचे आणि त्यांना या लोकांना त्या ठिकाणी लालची लावण्याचं काम केलं गेलं. मालवण सारखा छत्रपती शिवरायांचा पुतळा जो मोदींच्या हस्ते उद्घाटित झाला तो 6 महिन्याच्या आत कोसळतो. तो पुतळा कोसळणं म्हणजे महाराष्ट्राचा स्वाभिमान कोसळला. ज्या ठिकाणी तो पुतळ्याचे तुकडे तुकडे पाहिल्यानंतर ज्या छत्रपती शिवरायांनी मनगटामध्ये तलवार घेऊन शत्रूंचे तुकडे पाडले, आज जर या नालायक सरकारमुळं त्यामध्ये झालेल्या भ्रष्टाचारामुळं जर अशा पद्धतीची जर महाराजांची अवहेलना होत असेल तर याचा राग संपूर्ण राज्यामध्ये त्या ठिकाणी आला. बदलापूरमधल्या घटनेमध्ये मुलीवर, लहान लहान मुलीवर लैंगिक अत्याचार होतो. 2-2 दिवस पोलीस स्टेशनमध्ये बसावं लागतं पालकाला आणि त्यांना सांगितलं जातं की नाही नाही नाही, सायकल चालवल्यामुळं मुलीला लेडीज सायकलमध्ये दुखापत झाली असावी आणि कुठेतरी कायदा व सुव्यवस्था नाही, मुलींचं संरक्षण नाही, शेतकऱ्यांच्या मालाला भाव नाही. पण अशा परिस्थितीमध्ये हा जो आक्रोश जनतेमध्ये आहे त्यांच्याशी जायचं, त्यांच्याशी बोलायचं, त्यांना कुठेतरी वाट करून द्यायची त्यांच्या असंतोषाला आणि याचा उद्रेक म्हणून जिल्हाधिकारी कार्यालयाला 23 तारखेला या बुलढाणा विधानसभा मतदारसंघातल्या सगळ्याच शेतकऱ्यांचा एक भव्य मोर्चा त्या ठिकाणी आयोजित केला गेलेला आहे. त्याचंही जनजागरण ग्रामीण भागामध्ये व्हावं म्हणूनही या ठिकाणी ही मशाल यात्रा सुरू.
शिवसेनेचे जिल्हा प्रमुख जालिंदरजी बुधवत आहेत आपल्यासोबत आता. विधानसभा निवडणुका तोंडावर आल्या आहेत म्हणून काही असा आक्रोश वगैरे केला जातोय असा एक आरोप होतोय विरोधकांकडे, खरा आहे का तो?
विधानसभा तोंडावर आल्या म्हणून आम्ही काम करतो असं नाही. शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे जी आम्हाला शिकवणूक आहे 80% समाजकारण, 20% राजकारण. म्हणून शिवसेना ही सातत्यानं शेतकऱ्याच्या पाठीशी उभी राहते. शेतकऱ्याच्या, गोरगरिबाच्या, कोणत्याही व्यक्तीच्या न्याय हक्कासाठी शिवसेना केव्हाही रस्त्यावर उतरते. त्याच्यामुळे निवडणुका आल्या काय, निवडणुका गेल्या काय, निवडणुका येतील, निवडणुका जातील, शेतकरी जगला पाहिजेत, कष्टकरी जगला पाहिजेत, या समस्या लोकांच्या थांबल्या पाहिजेत, लोकांना होणारे अत्याचार अन्याय थांबले पाहिजेत. त्यासाठी खऱ्या अर्थाने आमचा हा मोर्चा आहे, हे आंदोलन आहे. हे काही इलेक्शन डोळ्यासमोर ठेवून नाही, इलेक्शनसाठी आम्ही नेहमी सज्ज असतो. इलेक्शनसाठी आम्हाला कुठलीच तयारी करायचं काम पडत नाही. परंतु खऱ्या अर्थाने शेतकरी आमचा हा आज अडचणीमध्ये आहे. सोयाबीनला भाव नाही, कापसाला भाव नाही, पीक कर्ज या ठिकाणी माफ झालं पाहिजेत, पीक विम्याचे पैसे मिळाले पाहिजेत, घरकुलाचे 1.5 लाख रुपयामध्ये घर होत नाही, त्याला 3 लाख रुपये घरकुलाची योजनेमध्ये वाढ झाली पाहिजेत. अशा अनेक योजने, अनेक मागण्याच्या समस्या घेऊन आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा करणार आहे आणि या सरकारला जागा करणार आहे. या समस्या मान्य करून घेण्यासाठी या सरकारला आम्ही भाग पाडणार आहे.
तर नक्कीच जालिंदरजी बुधवत सोबत होते आणि 23 तारखेला हे आंदोलन, 23 तारखेला जिल्हाधिकारी मोर्चा आक्रोश ज्येष्ठ नेते या मोर्चा कृष्णा सर.